आपण आता काकडीच्या प्लॉटमध्ये उभे आहे, साडेचार एकर प्लॉट आहे. तर आपण जाणून घेऊ, यांचे वाटेकरी ॲग्रिकल्चर झालेला माणूस आहे. यांच्याकडं चाळीस किलोमीटर अंतरावरून प्रवास करून या गावापर्यंत रोज येतात ही शेती करण्यासाठी. डाळिंब बागेमध्ये एक्केचाळीस लाख रुपये उत्पन्न मागची मागील वर्षी एक युवक शेतकरी एकोणसत्तर वर्षाचा आणि युवा शेतकरी हे ॲग्रिकल्चर झालेलं माणूस, दोघांच्या सांगडीने एक्केचाळीस लाख रुपये डाळिंबात केले. आता इथंही डाळिंबाचं पीक आहे, तेरा बाय सात वरती लागण आहे आणि यांचं आंतरपीक पहिलं अ, टोमॅटो होतं आणि याच्यामध्ये त्यांनी काकडी घेतली. काकडी अतिशय उत्तम स्थितीमध्ये आहे सध्या. फ्लावरिंग स्टेज आणि सेटिंग स्टेज यांची चालू आहे. एवढं बिघडलेल्या वातावरणामध्ये पण चांगलं प्लॉट त्यांनी इथपर्यंत आणलं. चांगली कॅनोपी, विदाऊट निमॅटोड आणि चांगली फ्लावरिंग आणि सेटिंगमध्ये प्लॉट आहे. तर आपण थोडंसं जाणून घेऊया यांच्याकडनं. तुम्ही हा जो प्लॉट आणला, तुमचं नाव एकदा परत एकदा सांगा.
माझं नाव सुजित पुंजारी, पेमगिरीचा आहे. अं, माझी इथं येण्याची ओळख म्हणजे बाबांचा अं, जो कांद्याचा जो व्यापार आहे त्या व्यापारातून आमची ओळख झाली. आम्ही आमचे कांदे त्यांच्याकडं अं, लिलावासाठी लावले असताना जे आमचा कांदा चांगला टॉपनी गेल्यानंतर त्यां- त्यांची आणि आमची ओळख झाली त्या लिलावामध्ये. तर त्या त्या ओळखीनुसार मी इथं चिंचोली गुरवमध्ये येऊन पोहोचलो. तर अं, एक दिवस व्हिजिटला आल्यानंतर बाबा बोलले की आपल्याला इथं बऱ्यापैकी अं, जास्तीत जास्त उत्पादन वाढवण्यासाठी काम करायचं आहे. डाळिंबामध्ये पण आणि टोमॅटोमध्ये पण त्यांची आवड होती. मग आम्ही ठरवलं त्या पद्धतीनं मग आम्ही सुरुवात डाळिंबापासून केली. डाळिंबामध्ये पण विविध वेगवेगळ्या प्रकारचं इस्रायल पद्धतीचं टेक्नॉलॉजी वापरून फर्टिगेशन मॅनेजमेंट असेल, विडिंग मॅनेजमेंट असेल, स्प्रेइंग मॅनेजमेंट असेल, याच्या थ्रू जाऊन अं, खूप असं उत्पादनाचा घेण्याचा प्रयत्न केला. आता त्या डाळिंबाचं उत्पादन संपल्यानंतर आम्ही टोमॅटो वावरामध्ये थोडे दिवस अं, बेड निर्जं निर्जंतुकीकरण केल्यानंतर आम्ही काकडी लावायचं ठरवलं. मग आम्ही काकडी लावायचं ठरवल्यानंतर मग आलं व्हरायटीचा, व्हरायटी निवडायचा वेळ आली. तर मग नाझिया ही व्हरायटी निवडून आम्ही अ, त्याच्या बियाणं उपलब्ध करून आम्ही त्याची बियाणा थ्रूच लागवड केली. आम्ही रोपं नव्हते, डायरेक्ट बीज लावलं. त्याच्यानंतर आज तुम्ही बघू शकता आमच्या प्लॉटला एक अ, महिनाभराचा कालावधी कंप्लीट झालेला आहे. महिनाभराचा कालावधी कंप्लीट होत असताना आम्ही येणारे जे संकट असतात वेलवर्गीय पिकांमध्ये, पहिलं संकट असतं नेमॅटोडसाठी, नेमॅटोडसाठीचं. मग नेमॅटोडसाठी आम्ही आमचं अ, हे निमॉन हे अ, वापरलं नेमॅटोडसाठी.
निमॉन.
आणि हे निमॉन वापरल्या वापरायचं का कारण असं की आम्ही घरी पण आम्ही आमच्या वेलवर्गीय पिकांमध्ये याचा वापर केला होता आणि विश्वास होता की आम्ही काकडी पण याच्यावरती जमवू शकतो. मग वेलम प्राईम न देता आपण निमॉन हे प्रोडक्ट वापरलं आणि बघू शकता एकदम सेम वेलम प्राईमपेक्षाही चांगल्या पद्धतीचं अं, इथं तुम्हाला ग्रोथ दिसून येईल. त्याची कॅनॉपी बघा, त्याचं तुम्ही नॅमॅटोड नाही हे लगेच दिसूनच येतं, कारण नॅमॅटोड हा पानावरतीच कळून येतं तुमचा नॅमॅटोड आहे की नाही, त्याची ग्रोथच सांगून जाते की तुम्हाला रिझल्ट कसा आलाय तो.
पानावरतीच पानावर
तर
याच्यामध्ये पावसामध्ये काय होतं, जमिनीतलं टेम्परेचर कमी होतं. जमिनीतलं टेम्परेचर कमी झालं, ऑक्सिजन कमी झालं, तर ऑक्सिजन कमी झाल्यामुळं निमॅटोड हा आपल्या मुळ्यांपर्यंत येतो आणि निमॅटोडचं अन्न मुळी आहे, त्यामुळं निमॅटोड आपला मुळ्यांमध्ये अंड घालतो. अंडे घातल्यामुळं अन्नद्रव्यांचा जो साठा आहे तो जमिनीतला जमिनीतच राहतो, झाडापर्यंत येत नाही.
येत नाही,
हे फक्त पावसाळ्यात, त्यामुळं निमॅटोडची काळजी ही शंभर टक्के पावसाळ्यात जास्त घेतली पाहिजे.
प्रॉब्लेम येतो.
वातावरणाचे बदल हे तुम्ही बोलले की प्रत्येक तीन दिवसाला वातावरण वातावरण बदलतं.
तीन दिवसाला वातावरण बदलतं.
तर ह्या औषधीची खासियत काय तुम्हाला वाटली? तुमच्या पानावरची कॅनोपी खूप आहे, तुमची ग्रीनरी खूप आहे, फ्लावरिंग खूप आहे. आणि फ्लावरिंगचं मूळ फ्लावरिंग येणंच नाही तर त्याची सेटिंग पण खूप चांगल्या प्रकारे प्रत्येक फुलाची. तर निमॉनचा तुम्हाला कसा रिझल्ट वाटला इतर औषधांपेक्षा?
म्हणजे वातावरण तुम्ही आता जे बोलले वातावरणाचे बदल, हे वातावरणाचे बदल खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला पण माहिती आहे की तीन दिवसात चार दिवसामध्ये वातावरण नेहमी बदलत असतं. कधी थंडी तर कधी ढग वातावरण आहे, कधी पावसाचं वातावरण आहे. तर त्या वातावरणामध्ये आम्हाला ती त्या ह्या प्रोडक्टमुळं त्याचा रेजिस्टन्स पॉवर दिसून आला की जेणेकरून ते त्याला बळी पडलं नाही कुठल्या गोष्टीला.
बरोबर.
मग ते दिसतंय व्हिडिओमध्ये तसं त्या ॲक्च्युअलमध्ये पण आम्हाला तसंच जाणवलं की कुठल्या प्रकारे कुठल्या वातावरणाच्या बदलाला ते बळी पडलं नाही कुठल्या रोगाला.
आणि आत्ताचं एवढं टेम्परेचर आहे माझ्या मते चाळीस बेचाळीस डिग्री सेल्स आता सेल्सिअस टेम्परेचर आहे.
हा, चाळीस बेचाळीस डिग्री आरामात. हो
आता पानच कोमजून जातात तर फुल तर खूप नाजूक आहे, त्यापेक्षा फुल पण कोमा जायला पाहिजे होतं.
हो हो
आपलं फ्लावरिंग पण खूप छान आहे आणि कोमजलेलं नाही, आपल्याला खाली व्हिडिओमध्ये दिसतच असेल.
नाही.
तर आपण ते काहीतरी प्रोडक्ट वापरलं ते थोडीशी त्याच्याबद्दल माहिती द्या.
आपण नेक्स्ट प्रोडक्ट जे आहे नेक्स्ट स्टेजमध्ये फ्लावरिंग. आता आपण तर कॅनोपीवर बोललो, रेजिस्टन्स पॉवरवरती बोललो, झाड तर बनवलं आपण, पण आपल्याला झाड बनवल्यानंतर आपल्याला उत्पादनाची अपेक्षा लागते. उत्पादनाची अपेक्षा म्हटल्यानंतर फ्लावरिंग पण सेटिंग पण त्या पटीत झाली पाहिजे. तर आपण फर्टिगेशन करत असताना एक महत्त्वाचं म्हणजे स्प्रे मॅनेजमेंटमध्ये आपण फ्लावरिंगसाठी स्प्रे घेतोच, त्यासाठी आपण हे जे आहे पुटॉन पुटॉन म्हणून जे प्रोडक्ट आहे ते आपण फ्लावरिंगसाठी वापरलेलं आहे.
बरोबर बरोबर
एकदम कांडोकांड म्हणजे अतिशय जे आपण कांड्यासाठी जी ग्रोथ असते कांड्याची अतिरिक्त लांबू नये म्हणून पण आपण फर्टिगेशन मॅनेजमेंट ठेवतो. त्याच्यामध्ये त्या प्रत्येक कांड्यामध्ये अपेक्षा काय असते का प्रत्येक कांड्यामध्ये आपल्याला म्हणजे फ्लावरिंग किंवा फळधारणा ही झाली पाहिजे.
बरोबर
तर त्याच्यासाठी आपल्याला ह्या पुटॉननी खूप मदत केलेली आहे. आजही तुम्ही बघू शकता म्हणजे पिवळ्या रूपाने नजरेमध्ये जर पिवळं रूप घेऊन जर पाहिलं तर फुलंच दिसत आहेत सगळे कांडोकांड.
बरोबर
आणि जर हिरवं रूप पाहिलं असेल तर तुम्हाला प्रत्येक कांडोकांडामध्ये जे पान आहे ते पण रुंदलेलं, कॅनोपी धरलेलं किंवा हिरवंगार, हे म्हणजे फोटोसिंथेसिस म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रिया पानाने चांगली करावी यासाठी पान हे कसं असतं, सुदृढ असतं. म्हणजे सुदृढ पानाचं ते तुम्हाला इथं निदर्शनात येतं की आपलं पान पण सुदृढ आहे, कळी पण सुदृढ आहे, सेटिंग पण चांगली होतीये.
बरोबर.
आणि एवढ्या टेम्परेचरमध्ये बेचाळीसच्या चाळीसच्या टेम्परेचरमध्ये पण आहे ना कुठलं तुमचं फुल फ्लावरिंग ड्रॉपिंग नाही आहे, कुठलं पान खाली सुकून असं खाली झुकलेलं नाही आहे. म्हणजे हे जे या प्रोडक्टविषयी आवर्जून का सांगतोय का शेतकऱ्यांनी याचा वापर केला पाहिजे, जे जे आपलं उत्पादन वाढवण्यासाठी मदत करतं, जे झाडाच्या कॅनोपीसाठी कॅनोपीवरती काम करतंय, असे हे जे प्रोडक्ट आहेत आपले निमॉन आणि पुटॉन याचा वापर तुम्ही अवश्य करावा. वेलवर्गीय पिकांमध्ये असो किंवा मग तुमचं बाकीच्या जे पिकांचं जे शेतकरी जे रेग्युलर वालवड घेवडा, तुमचे दोडके, घोसळे, तुमचे जे कारले, सगळ्याच वेलवर्गीय पिकांमध्ये याचा वापर चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. विशेष विशेष करून का आपलं जे जे फरशी वगैरे जे पीक आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त नेमॅटोड असतो, त्याच्यावर आवर्जून तुम्ही निमॉन वापरा. निमॉन हे असं आहे वेलम प्राईम तरी येऊ नये म्हणून कार्य करतं, निमॉन हे असलेलंही काढून नेमॅटोड घालवतं आणि येऊ पण देत नाही. हे खूप महत्त्वाचं आहे. याच्यामधून शेतकऱ्याला हेच जाणून घेतलं पाहिजे आणि ते त्यांनी आवर् आवर्जून वापरलं पण पाहिजे आणि आपलं उत्पादन नक्कीच वाढवलं पाहिजे.
आपण आता एकोणसत्तर वर्षाच्या युवा शेतकऱ्याबरोबर थोडी चर्चा करू. आता एवढा बी एस सी ॲग्रिकल्चर माणूस तुम्ही तुमच्या जोडीला बरोबर ठेवलेलं आहे, तुम्हाला काय अनुभव वाटते आता शेतीमध्ये?
हो.
जी पहिली पारंपरिक तुम्ही शेती करत होते, आता आधुनिक तिकडे तुम्ही येऊ राहिले, तुमच्या बागेमध्ये स्ट्रक्चर पण उभे राहत आहेत आता, गॅल्वनाइजचे स्ट्रक्चर आहे.
हो. हो.
क्रॉप कव्हरसाठी. आता परत तुम्ही या प्लॉटमध्ये पण पहिले टोमॅटो होते, आता काकडीकडे आलेले. आणि काकडी एवढ्या टेम्परेचर पावसामध्ये एवढी सक्सेस करून आत्तापर्यंत दाखवली म्हणजे पुढे होणार, कारण चांगल्या औषधांचा तुम्ही अं, तिथं साठा पुरवला त्यांना आणि त्यांनी त्याप्रमाणे त्याचा उपयोग करून चांगला प्लॉट तुमच्या पण नजरेत भरण्यासारखा आहे.
हो. हो. हं. हो.
तर थोडंसं चर्चा करा असं की भाजीपाला पीक या टेम्परेचरला कुठंच नाही सध्या आता माझ्या मते खूप कमी आहे.
हो.
म्हणजे दहा टक्के म्हटलं तरी चालेल, महाराष्ट्रामध्ये दहा ते पंधरा टक्के भाजीपाला असतो आणि तो पण खूप अशा चांगल्या ठिकाणी चांगल्या याच्यामध्ये असतो.
हं.
अं, तर तुम्ही थोडंसं मार्गदर्शन करा शेतकऱ्यांना त्याबद्दल.
नाही, काय शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग केले पाहिजे आणि विशेषतः म्हणजे आता काही शेती जी आहेत ना, काही आता ही आमची जी जमीन आहे ही पानझाडी जमीन आहे, म्हणजे जे पाणी जास्त काही थांबत नाही, पाण्याचा निचरा होणारी जमीन असल्यामुळे याचा आम्ही उपयोग करून घेतला.
बरोबर. थांबत नाही. बरोबर
आणि आता डाळिंब शेती तर आहेच आहे, त्याच्यामध्ये ही आंतरपीक म्हणून आपण काकडी आणि तिचं चांगलं नियोजन केलं तर ते चांगलं उत्पादन देऊ शकतं आपल्याला, याची खात्री आहे आपल्याला.
बरोबर बरोबर.
आणि विशेष म्हणजे आपलं प्रथमतः त्याच्यात टॅमॅटो होते, टॅमॅटोचे उत्पादन निघाल्यानंतर तेच बेड, तेच ठिबक, ती तार बांबू, फक्त आपल्याला बियाण्याचा खर्च आणि औषधाचा खर्च आणि हा त्यामुळे ही जी प- प- समजा आपल्याला काही कोण आहे प्रॉफिटेबल पीक राहणार आहे.
फक्त बियाण्याचा खर्च आलाय, बरोबर, औषधाचा आणि बियाणे. बरोबर. किती? साडेचार एकर प्लॉट, साडेचार एकर प्लॉट आहे.
हो हो, साडेचार एकर.
तर अं, आपण यांची मुलाखत घेतलीच. आपण आता भविष्यात त्यांचा प्लॉट जेव्हा काढणीला येईल तेव्हा आपण व्हिडिओ घेणारच आहे.
हो हो.
पहिलं तर अं, सर्वप्रथम जर आतापर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल तर यांच्यासाठी दोन मिनिटं खरंच टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण बी एस सी ॲग्री करून आपण स्वतःच्या शेतात जाती नाही लोक युवक, आपण यांच्या शेतीत येऊन या, पण यांचं पण असं वैशिष्ट्य आहे की हे पारदर्शक पहिल्यापासून आहे.
हा हा.
जे आपण पहिलं डाळिंबाची मुलाखत तिथं ऐकलीच, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच यांनी यांची जोड म्हणून बरोबर घेतले आणि यांनीही यशस्वी करून दाखवलं. दोघांचा विश्वास एकमेकांवर होता, त्याचबरोबर या चांगल्या औषधांचा विश्वास. असेच व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.